राज्यात हवा कुणाची याचा वेध घेत असताना आम्ही बारामती शहरात पोचलो आणि बारामती शहरात फिरत असताना एका कॅफेच्या बाहेर आम्ही थांबलो. इथं ही सगळी तरुण मंडळी आम्हाला भेटली आहे आणि तरुणांना आत्ताच्या राजकारणाची नेमकी किती जाण आहे, त्यांच्या शहराबद्दल त्यांना किती ज्ञान आहे, हे सगळं जाणून घ्यायचं आहे. एका क्विजच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय. त्यानंतर आम्ही एक छानसं गिफ्टही आम्ही त्यांना देणार आहोत. त्यामुळे एकूणच आम्ही जे प्रश्न विचारणार आहोत त्या माध्यमातून त्यांचं राजकारण, शहराबद्दलचं त्यांचं ज्ञान, ह्या सगळ्यांची चाचपणी केली जाणार आहे. दादा, तुझं नाव काय?
निशांत जगताप.
तुझं?
मोहिनेश दुपारगुडे.
तुझं?
स्वप्नील कदम.
तुझं?
वैष्णव पवार.
तुझं?
यश शिंदे.
ही सगळी तरुण मंडळी आपल्यासमोर आहे. तुम्हाला मी एक प्रश्न विचारेल, ज्याला त्याचं उत्तर येतं त्यांनी हात वर करा आणि मग त्यानंतर मी ज्यांनी पहिला हात वर केला असेल त्याच्याकडे मी जाईल. बारामती शहराचं पहिलं जुनं नाव काय?
बारामती शहराचं जुनं नाव भीमथडी आहे.
बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती, हे समीकरण तर माहितीच आहे. ज्या बारामतीचे कारभारी अजित पवार आहेत ते राज्याचे उपमुख्यमंत्री पण आहेत, पण मग अजित पवारांकडे कुठलं खातं आहे?
अर्थघात.
बारामती शहरातून कुठली नदी वाहते? कुठल्या नदीच्या तीरावर वसलेलं आहे?
करा नदी.
बर. राज्याचे महसूल मंत्री कोण आहेत?
चंद्रशेखर बावनकुळे.
राज्याचे कृषी मंत्री कोण आहेत? कोणी सांगू शकेल? हिंट म्हणून कृषी मंत्री पद आत्ताच तुमच्या जवळच्याच गावचे जे आमदार आहेत त्यांना दिलंय, दत्तामामा भरणे.
दत्तामामा भरणे.
अजित पवार किती वेळा उपमुख्यमंत्री झालेत सांगू शकाल आतापर्यंत?
दोन वेळा. दोन वेळा.
नाही, चुकलं.
चार.
हा,
दोन वेळा माहिती आहे मला.
ठीक आहे. एक प्रश्न नाही, कन्फ्युजन आहे ह्यांना. आतापर्यंत अजित पवार किती वेळा उपमुख्यमंत्री झालेत? राज्याचं गृह खातं कोणाकडे आहे?
देवेंद्र फडणवीस.
I think मला वाटतं या दादानी पाचही प्रश्नांची उत्तर बरोबर दिली. पुन्हा एकदा तुझं नाव सांग.
माझं नाव मोहिनेश दुपारगुडे.
काय करतो?
मी आता MBA first इयरला एम्स कॉलेजला.
ओके. तर जसं मी सुरुवातीला म्हणाले त्या पद्धतीने बखरकडनं एक छोटंसं गिफ्ट आम्ही तुला देतोय. माझा सहकारी विश्वजित भालेराव त्याला हे गिफ्ट देईल. मी विश्वजितला विनंती करते. खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा म्हणजे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार की तुम्ही क्विजमध्ये सहभागी झाला. Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.